नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था गटसचिव कर्मचारी संघटनेचे चौथे वार्षिक अधिवेशन संपन्न. महाराष्ट्र राज्य सहकारी गटसचिव कर्मचारी संघटनाचे चौथे अधिवेशन दिनांक 18 जानेवारी रोजी संत गाडगेबाबा समाधीस्थळ अमरावती येथे यशस्वीरित्या संपन्न झाले आहे. या अधिवेशनाचे उद्घाटन अमरावती विभागीय लेखापरीक्षक रोकडे साहेब यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्य गट सचिव कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष भगीरथ माकडे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय मजूर संघाच्या उपाध्यक्षा सौ नीताताई चौबे, सचिन पतिंगे, सहाय्यक निबंधक कार्यालय अमरावती व श्री राजेश यादव, सहाय्यक निबंधक कार्यालय अंजनगाव सुर्जी, भारतीय मजूर संघ सहप्रभारी सौ शिल्पाताई देशपांडे, श्री मस्करे, श्री रवींद्र काळे, सरचिटणीस महाराष्ट्र गट सचिव कर्मचारी संघटना, श्री वाजे, अध्यक्ष कृती समिती, भोसले साहेब, जय हनुमान गाडगे, भगवंत गुट्टे, श्रावण जाधव, करे साहेब हे उपस्थित होते. यावेळी या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सर्व जिल्हा प्रतिनिधी व तालुका प्रतिनिधी यांनी सर्व सचिव बंधू उपस्थित राहून अधिवेशन चांगल्या प्रकारे पार पाडले. अधिवेशनात विविध विषयांवर चर्चा करण्यात आली, तसेच सचिवांचे कामकाज याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी राज्याचे सचिव सुनील कापसे, उपाध्यक्ष गजानन सुरोसे, उपाध्यक्ष लालचंद गणवीर, कोषाध्यक्ष विलास नखाते, अनिल घरजारे, किशोर काळबांधे, मोरेश्वर घरजारे, विपिन शिरपूरकर, गीतेश्वर पारधी, रुपाली देशमुख प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी विविध पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. राज्याच्या मीडिया प्रमुखपदी स्वप्नील ठेंगरी, पंकज रणदिवे, उपाध्यक्ष देविदास बोरोटे, शंकर जुमले अमरावती, भाऊसाहेब उबाडे बीड, रवींद्र करे पुणे, सचिन भोसले सातारा, सचिन शेट्टी धाराशिव, दिलीप मांगे नागपूर, हेमंत सोंद्रे गडचिरोली, गीतेश्वर पारधी गोंदिया, अमित लांडगे यवतमाळ, बालाजी मुंडे बीड, सचिन पाटील जळगाव, रोशन संभारे अमरावती, हेमंत लोंढे चंद्रपूर, वीरेंद्र पाटील जळगाव, वैशाली रडके अमरावती, बालाजी पोतदार अमरावती यासह अन्य जणांची निवड करण्यात आली. यावेळी राज्यातील शेकडो गट सचिव उपस्थित होते.